श्री स्वामी समर्थ. गणेश चतुर्थीनंतर तिसऱ्या दिवशी स्वागत होते ते आपल्या सर्वांच्या लाडक्या गौराईचं. हा उत्सव आनंदामध्ये आणि मोठ्या जल्लोषात आपण साजरा करत असतो. भाद्रपद शुद्ध सप्तमीला अनुराधा नक्षत्रामध्ये गौरीचं आवाहन केलं जातं. ती एकटी येत नाही, तर त्या दोघी बहिणी येतात, म्हणून त्यांना ज्येष्ठा आणि कनिष्ठा गौरी म्हणतात. गौरी ही गणपतीची आई म्हणजे पार्वती माता आणि माता लक्ष्मीची थोरली बहीण मानली जाते. प्रत्येक घरामध्ये आपापल्या चालीरीती, कुळधर्म, कुळाचार आणि नियम पाळून ह्या गौराईचं आवाहन केलं जातं. आजच्या या व्हिडिओमध्ये देखील तुम्हाला ज्येष्ठ गौरींचं आगमन कसं करायचं, त्यांची पूजा विधी आणि मुहूर्त काय आहे, यासोबतच त्यांचं विसर्जन कसं करायचं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा आपल्या घरामध्ये गौराई येतील त्यावेळेस आपल्याला कोणत्या चुका टाळायच्या आहेत, या सर्व गोष्टींची माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळं आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत व्यवस्थित ऐका आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब देखील करून घ्या. चला तर मग आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. माहेरवाशीण म्हटल्या जाणाऱ्या गौराईचं मनोभावे पाहुणचार केला जातो. काही ठिकाणी गौरीला महालक्ष्मी देखील म्हटले जाते. गौरी आगमनाच्या दिवशी आपण महालक्ष्मीची स्थापना करत असतो. कोकणात या सणासाठी मुली माहेरी जातात, तर काही भागामध्ये फुलांच्या गौराईंची देखील पद्धत आहे. नदीवरून 5 खडे आणि गौरीची फुलं आणली जातात. त्या फुलांची घरी आणल्यावर पूजा केली जाते आणि त्याची गौर बांधतात. तिला साडी, दागिने आणि मुखवटा घातला जातो. अशी बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या पद्धती ह्या गौराई पूजनाच्या आहेत. गौरी पूजन करण्यासाठी सगळ्यात अगोदर आपण जाणून घेऊया की याचा मुहूर्त काय आहे ते. 2025 या सालामध्ये ह्या गौराईंचं आगमन आपण 31 ऑगस्ट 2025ला रविवारी होणार आहे. 1 सप्टेंबरला म्हणजे सोमवारी ज्येष्ठा गौरी पूजेचा शुभ मुहूर्त आहे. तो पहाटे 5:59 ते संध्याकाळी 6:43 असणार आहे. तर यंदाची ही ज्येष्ठ गौरीचं विसर्जन हे 2 सप्टेंबरला होणार आहे. तर तुम्हाला ज्येष्ठ गौरीचं आवाहन हे 31 ऑगस्टलाच करायचं आहे. म्हणजेच यंदाच्या आपल्या गौराई ह्या असणार आहेत त्या फक्त 2 दिवसांसाठी. गौराईच्या आवाहनामधल्या पहिल्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे ते आता आपण जाणून घेऊया. आपल्या परंपरेप्रमाणे घराच्या उंबऱ्यामधून आत आणताना ज्याच्या हातामध्ये गौरी असतील त्या बाईचे पाय हे दुधाने व पाण्याने धुतले जातात आणि त्यावरती कुंकवाचं स्वस्तिक काढलं जातं. घराच्या दरवाजापासून ते जिथं गौरी बसवायच्या आहेत त्या जागेपर्यंत लक्ष्मीच्या पायांचे ठसे उमटवले जातात आणि त्यावरती ठेवत ठेवत अशा गौरींचे मुखवटे आणतात. त्यावेळी ताट चमच्याने वाजवून किंवा घंटेने नाद केला जातो. यानंतर त्यांची स्थापना करण्यापूर्वी त्यांना घरामधील सुख, समृद्धी आणि दूधभुत्याची जागा दाखवण्याची प्रथा आहे. काही ठिकाणी तर लोक तेरड्याची रोपं एकत्र बांधून त्याची प्रतिमा बनवतात आणि तिच्यावरती मातीचा मुखवटा हा चढवला जातो.
नंतर त्या मूर्तीला साडी नेसून दागदागिन्यांनी सजवलं जातं. पहिल्या दिवशी संध्याकाळी गौरीला भाजी आणि भाकरीचा नैवेद्य दाखवण्याची पद्धत आहे. यामध्ये विशेष करून शेपूच्या भाजीला जास्त प्राधान्य दिलं जातं. यानंतरचा दुसरा दिवस येतो तो म्हणजे गौरी पूजनाचा. आदल्या दिवशीची सर्व तयारी झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी जेव्हा गौरीचं पूजन केलं जातं त्यावेळेस सुरुवातीला आपण जो नैवेद्य बनवतो त्यामध्ये पुरणपोळीला देखील महत्त्व दिलं जातं. महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त पद्धत ही पुरणपोळीचीच आहे. ह्या पुरणपोळीमधील सर्व पदार्थ केले जातात. तर काही ठिकाणी वरण भात, पुरी, श्रीखंड, लोणची, पापड अशा पद्धतीनं सोयीनुसार नैवेद्य दाखवला जातो. पण जर तुम्हाला शक्य असेल तर ज्येष्ठ गौरीच्या आवाहना दिवशी आणि पूजेदिवशी तुम्हाला पुरणपोळीचा नैवेद्य करायला जमलं तर अतिशय उत्तम. गौराईला हळदी कुंकू लावल्यानंतर त्यांची आरती केली जाते. आपल्या लाडक्या गणपती बाप्पाची देखील यावेळी आरती केली जाते. ज्येष्ठ गौरीची जी आरती आहे ती देखील जर तुम्हाला मिळत नसेल किंवा तुम्हाला जर ते जमत नसेल तर तुम्ही ते यूट्यूबवरती तुम्हाला सहज उपलब्ध होते अथवा तुम्हाला ती इतर पुस्तकांमध्ये देखील मिळून जाते, ती बघून तुम्ही म्हणू शकता. आणि त्यानंतर तुम्हाला आपण केलेला जो गोडाचा नैवेद्य आहे तो दाखवायचा आहे. आणि ह्यानंतरच घरातील सवाष्ण स्त्रिया आपला उपवास सोडत असतात. गौरी पूजनाला गावामधील वेगवेगळ्या ठिकाणच्या स्त्रिया ह्या आपण गेलेली गौरी आवाहनाची किंवा जी काही थीम बनवतो ती पाहण्यासाठी आवर्जून येत असतात. कोणाची गौराई छान ही चढाओढ तर आजकाल खूपच जास्त पाहायला मिळत असते. त्यानंतर तिसरा दिवस येतो तो म्हणजे गौरी विसर्जनाचा. या तिसऱ्या दिवशी मूळ नक्षत्रावर गौराईचं विसर्जन केलं जातं. त्या दिवशी सकाळी सुताच्या गाठी पडतात. त्या सुतामध्ये हळदी कुंकू, सुकामेवा, बेलफळ, फुलं, झेंडूची पाने, काशीफळाचं फूल, रेशमाचा धागा या वस्तू टाकून गाठी बांधली जाते. यामध्ये हळदी कुंकू, रेशीम सूत, झेंडूची पाने आणि काशीफळाचं फूल ह्या महत्त्वाच्या वस्तू आहेत. त्यानंतर गौरीची पूजा आणि आरती केली जाते. गोड शेवयाची खीर, उडीद डाळीचा भाजलेला पापड याचा नैवेद्य दाखवला जातो. तिसऱ्या दिवशी गौराईंच्या चेहऱ्यावर एक प्रकारची उदासीनता देखील पाहायला मिळत असते. माहेरवाशीण आलेली गौराई आता सासूरवाडीला जाणार असते. गौरींची पूजा आरती करून पुढील वर्षी येण्यासाठी त्या दिवशी आपल्याला आमंत्रण द्यायचे असते आणि त्यांचा निरोप घ्यायचा असतो आणि त्यांच्या पाण्यामध्ये विसर्जन केले जाते. तर काही ठिकाणी ह्या गौराईंचं विसर्जन केले जात नाही. तर हे मुखवटे व्यवस्थित सांभाळून ठेवले जातात, कारण की पुढच्या वर्षी पुन्हा त्यांचं पूजन आणि आवाहन करायचं असतं. काही ठिकाणी तर आपल्या असलेल्या रानामध्ये किंवा शेतीमध्ये ह्या गौराईंना पुरण्यात येतं.
अशी देखील प्रथा आहे की ज्यांना ह्या गौराईचे मुखवटे सापडतात त्या वर्षीपासून ज्या व्यक्तीला ह्या गौराई सापडल्या आहेत त्यांच्या घरामध्ये तुम्ही नव्याने गौराईंचं पूजन आणि आवाहन करू शकता. त्यामुळे जर तुम्हाला देखील असे कधी मुखवटे सापडले तर तुमच्या घरामध्ये ज्येष्ठ गौरी येणार आहेत याचा आनंद जरूर बाळगा आणि त्या मुखवट्यांना दुर्लक्षित न करता तुम्हाला त्यांची देखील त्या वर्षीपासून पूजा करायला सुरुवात करायची आहे. आता ह्या सर्व गोष्टी पाहिल्यानंतर तुम्हाला ज्येष्ठ गौरी आल्यानंतर काय चुका टाळायच्या आहेत ते देखील अत्यंत महत्त्वाचं आहे. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही ज्येष्ठ गौरीचं आवाहन करणार आहात त्यावेळी त्याचा मुहूर्त अजिबातही चुकवू नका. घरामधील वातावरण हे आनंदाचं आणि खेळीमेळीचं असावं. जी गौराई आपल्या घरी येणार आहे ती फक्त 2 दिवसांची पाहुणी आहे हे ध्यानात घ्या. तिचा व्यवस्थित पाहुणचार करा आणि घरामध्ये मांसाहार अजिबातही करू नका. ज्येष्ठ गौरीच्या आवाहनाच्या वेळी 2 गौरी बसवण्याची प्रथा आहे. त्यामधील एक गौरी ही घरातलीच असते, तीच लक्ष्मी होय, तर एक गौरी बाहेरून आणली जाते, तिलाच आपण ज्येष्ठ गौरी असं म्हणतो. ही ज्येष्ठ गौरी घरात येताना तिचाही उल्लेख लक्ष्मी या नावानंच केलेला असतो. जमिनीवर तर रांगोळीने 8 पावलं काढून त्यावरील प्रत्येक पावलावरती ती थोडी थांबवून लक्ष्मीच्या विविध प्रकारांचा उल्लेख केला जातो. त्यामध्ये अष्टलक्ष्मीचा समावेश असतो. हीच संकल्पना मराठी भाषेमध्ये सांगताना गौर आली गौर कशाच्या पावलांनी आली, गायवासराच्या पावलानं आली असं म्हणत ह्या गौराईचं आगमन केलं जातं. ही एकूण 8 पावलं असून त्यामध्ये गाईवासरं, धनधान्य, अलंकार, पुत्रपौत्र, दीर्घायुष्य, व्यवसायामधील प्रगती आणि परीक्षेतील यश अशा अनेक पावलांनी आली असं म्हणत म्हणत ह्या गौराईचं अतिशय थाटामाटामध्ये आपल्या घरी आगमन केलं जातं. तर ह्या पद्धतीनं गौराईचं आगमन विसर्जन करून तुम्हाला ही ज्येष्ठ गौरी अतिशय उत्साहामध्ये साजरी करायची आहे. ही आहे आमच्या भागामधील पद्धत. तुमच्याकडे ज्येष्ठ गौरीचं आवाहन कशा पद्धतीनं केलं जातं ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनेलला देखील लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला अजिबातही विसरू नका. तुम्हाला सर्वांना गौरी गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.